चल.
तिकडे कशाला? अरे इथे आहे ना पुढे.
अगं इकडे लय भारी जंगल आहे, लय मस्त आहे, कोण येत नाही.
हा मग तू डोक्यावर पडलाय का रे?
काय झालं?
नको मला इथे नको बाबा, मला भीती वाटते. चल थोडस चांगल्या ठिकाणी जाऊ.
अगं तिकडे लय पैसे लागायचे तर इथं फुकट काम होईल.
अरे इथे पुढे काय हॉटेल आहे ना, तिथे कमी लागतात पैसे.
अगं नको नको नको, तरी 1000 रुपये जातील. इथं चल, इथं रुपया लागणार नाही. आपण ते 1000 रुपयाचं किती खाऊ? हं?
देख बर का, तू जास्त ते रिक्स घेऊ नको बाबा.
काय नाही होत ग, मी येत असतो इकडे कंटिन्यू.
हा
आपलं म्हणजे मित्र मित्र आम्ही पार्टी करायला येत असतो ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे.
हा हा नाही पण तरी पण मला भीती वाटते बाबा, नको मला.
अगं मी आहे ना, मी असलो टेन्शन नाही घेत जाऊ बरं तू.
चल मी देते पैसे वाटलंस तर चल.
चल तू. नाही नाही नाही, पैसे कशाला, तू नंतर मला दे पैसे दे, मला काम येतील ते, मला आहे ना लय काम असते तर. हा उधारी झाली तुझ्यामुळं माहिती का 10-20 हजार रुपये.
बापरे, मी तुला पहिलेच सांगते, काही प्रॉब्लेम झाला ना तर लय हाणेल मी धरून.
चल ग, काय नाही होत.
चल
हॅलो बाबुराव,
हा बोल ना.
शिखर आली बघ.
शिखर आले?
हम्म.
तू कुठे आहे?
मी वाडाखाली बसेल.
वडाखाली आहे काय?
मामापासून त्याच्यामध्ये पाहिलंच नाही मला.
तुला पाहिलं नाही त्याने?
लाकूड बिकूड घेऊन ये चांगलं निभार हातात.
असं करतो काय?
हा,
बर बर, मी आई वरल्या साईडला बसलो होतो.
लवकर येणार आहे.
लगेच लगेच, त्याला काय टाईम नाही नाही, लगेच आलो.
ते कार्यक्रम आवरून निघून जातील. लवकर ये, लवकर ये.
हा.
चल ना पटकन, तू लय हळूहळू चलत राव.
येते ना, थांब ना, चप्पल आहे पायात, साडी घातलेली आहे मी, तुझ्यासारखी जीन्स घातलेली असते तर कधीच पडाली असते मी.
मग काय? हा
हो ना. काय बा कुठे लावून घेऊन बसला तू काय माहिती बाबा.
कस काय?
मस्त आहे पण मस्त आहे.
हा इथं आहे का टेन्शन कोणाचं आपल्याला आता?
नाही टेन्शन तर नाही आहे पण
हा कारण आहे ना, इतके दिवस मी यायचो घरी तुझ्या, हा पण कधी जर नवरीने बघितलं तर म्हणलं प्रॉब्लेम होईल ना, त्यामुळे घेऊन आलो इकडं.
हा. ये इतके दिवस मीच बोलत होती ना तुला का नवरा बघेल म्हणून.
अगं पण मी काय काय प्लॅनिंग करीत होतो तुला माहिती का? हा तुझ्या नवऱ्याला दारू पाजायचो मी, हा तो पाडाचा कुठं पण झोपायचा, मग मी तुझ्या घरी यायचो.
तेव्हा ऐकत नव्हता तू. हो हो माहिती आहे मला सगळं.
<laughs> त्याला वाटायचं मी पण लय पिलो बरं का, पण मी पितच नव्हतो. <laughs> तुला कधी माझ्या तोंडाचा वास आला का?
<laughs> नाही
आता येतो बघ बरं.
नाही नाही नाही.
नाही येत ना? पेत नाही आपण.
हम्म.
<laughs> कारण तुला बघितलं ना मला नशा चढती, मला प्यायचीच गरज नाही दारू.
हम्म. हो का?
खरं ना.
बरं बरं.
किती गोड असती बरं तू.
तू पण किती गोड बोलतो ना.
<laughs> हा ना.
तू बोलतो म्हणून हसते मी. हो.
हम्म. नेमकं मला हसती का माझ्या तोंडाकडे बघून हसत तू?
तू बोलतो म्हणून हसते.
हा ना.
हा, छान बोलतो तू.
हम्म.
हम्म.
तू पण छान आहे.
हो ना.
नवऱ्याला काय सांगितलं आज मग?
नवऱ्याला सांगितलं मैत्रिणीकडे जाते म्हणून, थोडस काम आहे तिला जाय.
हा, मी काय पोरगी का?
मग तिला काय सांगू पोरग्यासोबत जाते म्हणून.
<laughs>
त्याला सांगितलं ना काम आहे थोडं म्हणून, येते 2-3 तासात.
हा ना, काय प्रॉब्लेम नाही व्हायचा ना?
नाही नाही, सांगून आले ना घरी, काय प्रॉब्लेम नाही होणार आहे.
हम्म. असंच भेटत जो बरं का आपण रोज. हम्म?
रोज नाही रे, रोज कुठे जमत, रोज काय सांगायचं घरी.
हम्म. तुला सांगायचं काहीतरी आपलं. हं?
हम्म.
तुला खरं सांगू का, मला असं वाटतंय लग्नच नको करायला.
हम्म.
हम्म.
हो का?
कारण मीच तुला बायको मानितोय माहिती का. मग इच्छाच नाही राहिली दुसऱ्या पोरीसोबत लग्न करायची.
हम्म. हो का? घरचे करतील ना पण.
कोण?
तुझे घरचे.
घरच्यांनी केलेत ना लग्न माझ्या.
अरे तुझे घरचे तुझे लग्न करतील ना.
मी करणारच नाही.
हो का?
हा.
चाल बो शिखर आली, शिरपतराव ना फोन केलाय, भारी काम होईल आज पण. काय रे?
अरे एक जोड गेले
हा? हा? भारी काम होईल.
ए बाय पर्या तू ना गदारीपणा करतो.
काय
कालचे 500 एक्स्ट्रा तुला काही येईल.
नोटात नोट आली यावर.
कोणचे?
500 आले ना, मग ते 250 तुला देतो ना.
हा त्याच्या आधीच्या कोण आपण किती काढले 1700 आणि मागच्या कोण किती काढले 1200.
हा हा
हा मग तो वाट कुठं सारखी केली
हा बरं 500 भाग वाढवले ना. बरं या टाळा तुला 500 वाढवले.
वाढ. हा तेच ते लाकूड बिकूड नाही आलं तसं.
हा अरे मी काय काय चालत पळत म्हणलं जातील निघून.
पुरे दाम खायची, पुरे दाम खायची.
नेमकं इड आहे का लाकूड पाहतो का?
लाकड असते लाकड.
पाय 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 ये घेऊ का झाडू नाही तर? अरे झाडू आहे माग हे बाय.
हाय माग चल तुला सांगतो नाही पैसे दिले का डोसा मारू का रे देतो का?
हा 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 पोर चांगली आहे.
हा चाल पुन्हा आता. हा तुला मग काय घ्यायचं का मग
पोर चांगली नाही तसं नाही, काही असे पैसे बिशे आहे का दिसते काय?
दिसते सुचत रे पोऱ्या आहे असंच आहे.
पोरे कस काय
एका ठोक्यातच आहे, एका ठोक्यात पैसे फिकून.
जंगळ बंगळ या
<laughs> काय तो कालचो काय गेलो होतो रे त्याच्या आईला त्याच्या तीन लावून काय टाकलं तरी 20 नाही म्हणलं.
काय एका राट्यात मी काय पाड त्या पुरीच्या जावा तिला आत जावा आपण धरला मग तेव्हा ती म्हणा नका नका लगे पैसेच दिले त्याला.
पैसेच घ्या. तुला सांगतो तीन लावून टाकल्या कसून पण त्याला काही 20 म्हणा रे.
हा नाही नाही काही काही रगेल राहते रे.
पहिला म्हणलो ना आपल्या दोघांना हाकू तू, पण ते नवा काय म्हणजे घाबरले.
नाही आपल्या इलाक्यात कोणी डेअरिंग नाही करीत.
हा गेले कोण करत
त्यांना माहिती लपडावाले आपण, यांना जर आपण डेअरिंग करावं यांच्यावर.
लापड्यावाले आपा काल पडायचा लाजत चाल पण चाल पण काय त्यांचा कार्यक्रम उरकला ना आपल्या हाती नाही लागणार.
कान पटत कान पटत हो. बरं मी काय चाल पाहू आता. कोणी गेले? हा हाती नाही लागणार मग लय टाइम नाही होईल जाऊन.
रंगी कार्यक्रम पकडला नाही आताच गेली तुला फोन केला.
मग चल चल
नवीन जोड पाहिजे का पछा पकडत मग बिलगत ते काय गेल्या गेल्या बिलगती नाही ती बिलगाय आपल्याला गेल्या गेल्या.
हातीत आहे नाही. आपण काय हिवाळ्याचा निवड ठेवा लागला लगेच लागले.
<laughs>
हा चल
चल हा
नाही रे बाबा, मला लय जड जाईल, तू कर लग्न दुसरं.
कस काय जड जड जाईल?
कस काय जड जाईल म्हणजे डबल ड्युटी कस काय होईल माझ्याकडनं?
मग त्याला काय होतं?
नाही रे बाबा, तुला सांभाळू का नवऱ्याला सांभाळू?
हा? हे बघ, नवरा म्हणजे ड्युटी आणि मी म्हणजे ओव्हर टाइम.
हा.
हा, 2-4 तास जर काम केलं तर काय अडचण आहे?
हो का? हम्म. मग ओव्हर टाइमचे पैसे पण भेटतात ना, देणार का तू?
म्हणजे?
मग ओव्हर टाइम म्हटला ना तू.
मग तुला पैसे लागतात का आता?
पैसे नाही लागतात मला, तू जसं म्हटलं ना तसं मी तुला सांगते.
अगं प्रेम आहे आपलं, तू पैसे काय मागती? हे बघ, तू मला सांग ना, तू म्हण मला शॉपिंगला घेऊन चल, पिक्चर बघायला घेऊन चल.
हम्म. हम्म. हो का?
हा, मी येईल ना तुझ्या सोबत.
बरं बरं बरं. मग कधी जायचं शॉपिंगला?
आता लगेच का?
मग आताच म्हटलं ना तू बोल शॉपिंगला घेऊन जाईल म्हणून.
तसं नाही, आता इथं आपण थोड्या वेळ गप्पा मारू. हा,
मग माहिती आहे, लय चाबर आहे तू पहिल्यापासून, मला काय सांगू नको. तुला आत्ताच ओळखत नाही मी, लग्नाआधीच ओळखते.
कस काय? नाही, मला माहिती आहे तुझे.
तुझ्या खिशात 50 रुपये राहत नाही आणि मला म्हणतो चल 5 स्टार हॉटेलला जाऊ जेवायला.
हे बघ पैसे, पैसे पैसे काय करती? हे बघ.
कोणाचे आणले चोरून?
अय, मी का चोट्टा वाटलो काय?
वाटलं नाही असं.
अरे कमवायला लागलोय मी आता.
असं काय काम करतोय कमवायला?
रोज कोंबड्याच्या गाड्या भरितोय आणि चिकन शॉपला देतोय. हा.
बापरे, मग दे ना मला शॉपिंगला.
अगं नाही नाही, आपण नंतर शॉपिंग करू उद्या परवा. आता आलोय ना इथं, मजा करून घेऊ ना. हं?
इथेच?
हा.
नाही रे बाबा.
नाही नाही,
तू म्हंटला होता फक्त बसायला इथे आपण, तू हॉटेल बिटेलला जाऊ ना.
तू जेवढं इथं प्रेम करशील ना माझ्यावर, हा, इथं तेवढी मी जास्त पैसे शॉपिंग करीन.
हम्म. हम्म.
हं?
खरं का?
हा.
बरं बरं, ठीक आहे.
हं? विश्वास नाही का माझ्यावर?
नाही.
नाही.
म्हणजे आहे थोडंफार.
<laughs> पैसे लय आहेत आपल्याकडं.
<laughs>
हं?
माहिती आहे किती आहे ते आता आहे फक्त.
किती गोड हसते बरं तू. हं?
तू पण किती गोड बोलतो ना.
अयो,
हा, तू पण किती गोड बोलतो.
अगं लागला नाही तर नख, तुझे नख काढी जाय ना.
कशाला काढून, तुला मारण्यासाठीच ठेवलेले ते.
हा, मी काय एखादा विलन आहे काय?
हा. जास्त बोलले का असा बोचका करते तुला, डायरेक्ट बोचकूनच घेते.
बर, <laughs> चल मग एक पप्पी दे आता.
बरं. हं. <laughs>
काय सुरू झालंच नाही अजून, सुरू करायचंय, हळूहळू होईल सुरू आता.
झालं का सुरू? हो का?
हा, दे पटकन मग.
करू ना मग हळूहळू.
आता किती उशीर झालाय, किती वेळ झालाय आपण इथं आलोय. हा, दे बरं, दे ना.
हो का? बरं बरं.
आहे का लय लाजती बा तू.
नको आता नाही.
हा हा, तिकडं फिरायला गेलं बाहेर हॉटेलला, तिकडं नाही लाजत, इथंच काय होत तुला लाजायला?
आता नाही. तिकडे कोणी बघणार असतं का आपल्याला? इथे बघ ना बाबा कोणी
हा, तिथं लगेच बिनलाजी होती तू.
मग तिथे व्हावं लागतं तुझ्यासाठी.
बर,
हा. इथे कोणी आलं तर?
इथं कशाला कोण येईन? कोण नाही तिकडं.
नाही ना?
नाही, मला माहिती आहे ना.
हम्म. बरं.
म्हणजे मी येत असतो ना इकडं.
हा, म्हणजे तुला माहिती, आता काय बोललो तू, तुला माहिती म्हणून? हा हा, म्हणजे तू येतो का नेहमी नेहमी मुली घेऊन इथे?
अगं अगं समजून घे मी काय बोलतोय.
समजून घेतलं मी आता.
पोरी घेऊन नाही येत मी.
पोरं घेऊन येतं का मग?
मी काय तसं वाटलं का तुला पोरं घेऊन यायला?
मला काय माहिती.
अगं मी काय म्हणतोय, आम्ही इथं येतो ना पार्ट्या करायला, तुला सांगितलं नाही का मी? हा
सारखं सारखं तेच बोलतो, मी येतो इथे, मी येतो इथे. माहिती मला येत असेल तू लय तोंड काळा करायला.
तसं काही नाही. अगं नाही बाबा, तुझ्यावरच प्रेम आहे माझं पहिल्यापासून.
हा बाबा जा.
हा
माझ्यावर प्रेम आहे म्हणून तर मला म्हंटला जा एखादी चांगला मुलगा बघून लग्न करून घे, पैसेवाला बघून लग्न करून घे आणि त्याचेच पैसे मला आणून दे.
तुझ्यासारखी भेटणार आहे का मला?
ते काय पैसे दाखवतोय मला? मी तुला कितीतरी पैसे दिले कितीदा.
हा ते बरं, मग आता मला आहेत का पैसे तुझ्याकडे?
आज नाही माझ्याकडे, तूच दे मला.
दे ना, असलं तर बघ ना.
एक रुपया पण नाही रे.
नाही का?
नाही ना,
बर दे.
म्हणजे असेल तरी तुला क्यू कशाला देऊ मी?
नाही नको देऊ मला, मीच खर्च करीन. <laughs> दे मग, दे ना, दे.
हा मग तेच कर ना. घे.
घेऊ खरं?
घे. आता तुला दमच नाही का ना?
नाही मला दम नाही निघत. दे ना.
घे मग. ए थांब थांब थांब, तू ना तुझा मूड आला ना मग तू इथेच सगळं काय करणार.
काय?
एक काम कर, चल तू आपण हॉटेलला जाऊ.
अगं पण इथं फुकट काम होतंय ना, हॉटेलला कशाला जायचं?
फुकट काम होतंय ना, फुकट काम होतंय ना, मग तू सगळं इथेच खाली करेल मला.
मग काय होत त्याला मग?
नको
तू असंच करते बरं का दरवेळेस.
असंच करते म्हणजे तू पण असंच करतो दरवेळेस.
हा तुझे नाटकच आहेत ती.
कुठे रे? हा इकडे आहे काय? बरं मी काय म्हणतो, बरं तू इकडून येतो का?
हा बाई जागीच ब्लॅक करायचं नाही तर पळतीन तेव्हा का नाव तर नाही.
मी असं जातो. हा नाही चल.
मग येऊ दे ना मग, काय होतं मूड?
मूड
हा तू सगळा मूड ऑफ करते बरं का माझा दरवेळेस.
मी काहीच बोलत नाही तुला, तू भांडण करतो माझ्यासोबत.
भांडण मग तुला काय प्रॉब्लेम आहे पप्पी द्यायला?
घे बाबा घे, पप्पीच घ्यायची ना तुला, घे.
हा हे बघा, मनापासून पप्पी देतीन तू, बघ बर का, नाहीतर म्हणशील तू तेवढ्यासाठीच येतो.
हो नाही नाही दिली ना आता तुला पप्पी, घे.
दिले का पप्पी? पप्पी घेतो आय आय अरे कुठला रे तू?
जागी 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 थांब थांब. कुठलं हा
तुम्हाला काय करायचं?
काय करायचे
काय करायचं मी?
हा
इकडे? लपडे करायची जागा आहे का?
काय करायचं म्हणतो?
लपडे करायची जागा आहे का?
काय करायचं म्हणतो?
खरे यार सांगा.
मारू नका हो काका, मारू नका, मारू नका ना.
हा मारू नका पाहिजे.
अहो पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
कशाला
हा
हा कुठे
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
इकडं काय आहे?
सोडा ना त्याला, असं
इकडे लपडे जागा आहे का?
हा
सोडून बोला ना.
लपडे जागा आहे का?
सोडून बोल मग.
मग कशाची आहे?
हा
हा
कशाची आहे मग?
होती
हे बघा तुम्ही कोण आहे काय मी तुम्हाला माहिती नाही, तुम्ही विचारणार पण नाही, तुम्हाला सांगणार पण नाही कोण आहे तुम्ही.
नाही ना नाही ना
नाही ना?
हा
तुम्ही काय आमचे नातेवाईक नाही,
तुझ्या कातडे काढले मग सांगशील ना.
एक करे
मी तुम्हाला ओळखत नाही, संपला विषय.
करे पोलीस स्टेशन फोन कर.
तुम्ही काय आमचे नातेवाईक नाही पोलीस स्टेशनला फोन करायला.
2 मिनिटं आधी फोटो काढू घे.
तुमचा काय संबंध?
ए फोटो काढू घे आधी. ए बाय
गबा जा का
अहो पण तुमचा संबंध काय?
तोंडात.
दाखवतो ना तुला संबंध.
पण तुम्ही कशाला मारताय तुम्ही त्याला?
संबंध
तुमचं कोण आहे की तुमची पोरगी का सुने?
अरे आमच्या कोणीच नाही तुम्ही.
मग कशाला तुम्ही मध्ये पडताय आमच्या?
आम्ही लपडे काय आम्ही करू तिथे नाही.
लपडे म्हणजे कसले लपडे? नवरा आहे माझं.
लपडे जागा आहे का?
काय का नाव रे?
हा
लपडे जागा की
लपडे जागा घे.
मग कशाची
ही जागा आमची स्वतः मालकीची.
स्वतःची मालकी जागा कळते का तुला?
तुमची?
हो तू कुठला आहे तू?
हा शिरप्याची आणि बाब्याची.
कुठला आहे तू?
हा
मी दुसऱ्या गावातला आहे.
आणि ही कुठली?
हा
मी पण तेच गावातली.
एकाच गावातलो आहे आम्ही.
तुम्ही कोण आहे?
हा मग
कोण आहे?
नवरा बायको आहे.
नवरा बायको.
नवरा
दाखवा बरं तुमचं आधार कार्ड
काय हे
दाखव आधार कार्ड, दाखव
दाखवा, आधार कार्ड दाखवा,
बघा ना,
आधार कार्ड दाखव.
काय आम्ही
आधार कार्ड दाखवा.
आधार कार्ड घरी आहे,
काय हॉटेलला गेलो का आधार कार्ड घेऊन
हा
हा हा
हॉटेलला?
येणंच लागेल आम्हाला.
येणं सुद्धा लागत नाही त्या बाय सगळं कोण पोर आहे तुम्हाला भोंगळ करू करू मारू.
हा सगळं बंदोबस्त करेल. हो
आधार कार्ड घरी आहे, माझं पण घरी आहे.
हा या बा, या झाडाला आम्ही 2 दिवस बांधून ठेवतो जोडप बघ. हा कालच
कालच कालच
अहो पण आता जाऊ दे ना, झाली चुकी आमची, द्या सोडून.
रात्री मोकळं करून दिल त्यांना.
चुकी झाली. तुम्ही लहान पोर आहे का?
ओके लहान पोरे हा
लहान पोर आहे.
बरं आम्ही हॉटेलला जातो, चल ग.
लपडे करायला का कळलं तुम्हाला काय चालतं?
हॉटेल बिटेल नाही. ये थांब थांब
अहो चाललोय ना आता.
बाहेर
थांबतो ना.
अहो चाललोय ना, तुमच्या शेतात काय करत नाही ना.
अगं बा तू गप गप
अहो
ए तू तिला वड, तू हिला घेऊन जाय तू.
गप. हा
अहो तिला हात नका लावू हा.
काय बरं
मला माझ्या कानामाग मारा दोन, पण तिला हात नाही लावायचा.
नाही नाही
हात लावायला तुम्ही. तू आला का साईड?
हा तू
कस का आला? कोणत्या परवानगीने आला?
हा सांग, विचारलं तो कोणला
अहो मला वाटलं पडलेली जागा आहे, कोणी येत नसेल
कोणाला विचार? हा
कोणती
इकडं. हा
म्हणजे हे तुम्हाला वापरायचं
म्हणजे झाड आव्या पाणी घालू घालू इकडं जगावले हे तुमच्या करता रे का?
आम्हाला तुम्ही वापरायचं नाही जागा.
हा घाण जागा करून तुझ्या.
पण आम्ही काहीच केलं नाही, आम्ही येऊन फक्त बसलो होतो इथे.
हा तू शांत बस.
अहो पण हे बघा आमची चूक झाली खरंच बरं का. आम्ही जातो आता, येणार नाही डबल इथं,
नाही नाही ते माहित म्हणजे केव्हापासून येईल
येत नाही ना.
दावान याला मारून टाक.
हे, केव्हापासून येईल?
अहो कशाला कुठं नाही वाढीता, मॅटर कशाला करता?
मॅटरच करायला लागतो भाऊ.
हा
हे लपडे लपडे काही पडतील.
हो
आज तुम्हाला रोज येते लपडेवाली इकडे.
नाही आता.
आम्ही तेच ऊस खायला आज रोज.
अहो मग
ए चला आटेपलाच पळा, आटेपलाच
हा
पण आम्ही लपडेवाले नाहीच ना.
पळा. लपडेवाले नाही मग काल झक मारा इकडे.
अहो पण आता एवढे,
तुम्हाला गरज आहे तुमच्या?
बसायला आलो होतो, घरातलाही पाहुणे आहे.
आहे ना
त्या बाय आले म्हणा पोलिसाला म्हणा घेऊन दे गाडी लगेच.
अहो पण एवढे लपडे, हे बघा ना एवढे लपडे करतात ना पोरं,
आपण कशाला पण जाऊ द्या ना काका. हो काका हो.
हा शांत बसतो का तू?
मग आम्ही आलो म्हणून काय झालं बरं?
अरे पण आपण लपडेवाले नाहीच ना, आपण नवरा बायको आहे.
नवरा बायको ना दाखव तुझं आधार कार्ड.
घरी आहे,
हा
आधार कार्ड दाखव.
घरी आहे, घरी आहे.
नाही
हा थांब. ए ए ए
अरे तुम्ही आम्हाला येडत काढता का? येडत काढून राहिले तुम्ही दोघं.
काय
ए बाबराय, ए बाबराय, याला साईडला घे.
हे बाय एका रट्ट्यात तुला खाली भेटेल आता. हा
त्याचं गाव विचार, हिचं गाव मी सौतो विचारतो.
घे ते ओढ तिला तिकडं.
चाल का इकडे तू.
अहो तिला नका नेऊ, तिला हात नाही लावायचा,
चल रे इकडे तू. अरे तो इकडे, अरे तू इकडे,
तिला हात, तिचा हात सोडा, तिचा हात
मार खाशील,
इकडे, ए
सोड,
मार खाशील,
तू इकडे.
सोडा ना.
मार खाशील.
हे बाय रट्टे का
हा
तिचा हात धरायचा नाही, तिचा हात धरायचा नाही.
हे बाय चल गे, चल गे.
काका मारू नका, मारू. सोडा ना, सोडा.
अहो आम्ही नवरा बायको नाही येत,
इकडं बाय इकडं
हा
नवरा बायको नाही येत.
नवरा बायको ना
नाही ना आता
हा
नाही ना
नाही
कसं का बोलला?
हा आम्ही प्रेम करतोय, प्रेम आहे आमचं, लपड नाहीये.
हा घरदार नाही
मग तुम्हाला तिकडे नाही का घरदार नाही हॉटेल नाही?
अहो घरी कस काय, तिचा नवरा असतो, तिचा नवरा असतो घरी.
घर कस करणार?
लॉज नाही तुम्हाला? लॉज नाही?
अहो पैसे लागत आहेत तिकडं.
हा मग तुम्ही फुकटच प्रेम करता का?
पैसे नसतात याच्याकडे.
बरं तुमचं व्हायचं का झालं?
काय तू नवऱ्याला अशी पैसे दे.
ए बाबरा, ए त्याला अय तुमचं व्हायचे करा बाकी अजून
ते आमचं पर्सनल प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काय करायचं येऊन?
झालंय का बाकी?
नाही, काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं, पप्पी पण नाही झाली आहे.
हा.
पप्पी ना, मग आता आम्ही घेणार पप्पी ना.
कोण?
काय?
आम्ही घेतो ना.
हा मग
अहो तुम्ही काय बोलताय?
हा मग
वय वय काय तुमचं? तुम्हाला पटत का?
आमच्या वयाचं जाऊ दे.
आमचं वयस काय कर तुला?
हो, तुम्ही माझ्या बापाची वयाचे आहे, तुम्ही काय बोलताय?
जाय ना असं ना, तू का लहान आहे का? तू आहे तुला तुला कळत नाही.
मग तुम्ही किती, तुमचं वय बघा ना, काय बोलताय तुम्ही?
पण आमचे पप्पी मजबूत आहे.
हा
नाही, मला नको तुमची सांग नाही.
अहो हे बघा,
घेऊ दे आम्हाला एक एक घेऊ दे फक्त.
तुम्ही येड्यांना करू, तुमच्या पाया पडतो मी.
या बाय,
अहो असं नका करू.
शेरपे ये इकडून,
तुला शेवटची सूचना, तुला याला बांधू नाही ना, याला बांधून
तू म्हातारा लय चावट आहे.
शेरप्या ये तिकडून, मी इकडून. हे राही ना, हे बाय.
या झाडाला झाडाला तुला बांधून, झाडाला तुला बांधून हिची पप्पी घेत बसतो आम्ही.
हा बाय बाय का
अहो पण आता मी म्हंटलो ना तुमच्या पाया पडतो, चुकलं आम्हाला माफ करा, जाऊ द्या ना आता.
नाही नाही, जाऊ देते नाही आम्ही.
नंतर नाही येणार आम्ही ने पुढच्या वेळेस इथे इथे येणारच नाही
जाऊ रे तिथे आम्ही.
बरं काय काय आता काय करू सांगा बरं, मी
आम्ही कधी.
हा
काय करू? हा
तुला काय करायचं ठरव.
हा, तुला काय करायचं ठरव.
हा ठरव.
आम्हाला जाऊ द्या बरं.
तुला नाही तसं नाही जाऊ तिथे आम्ही.
नाही, आम्ही नाही जाऊ देणार. आम्हाला पप्पी घेऊन देतो का मार खातो?
हा मग काय देतो?
नाही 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 पप्पी नाही. नाही नाही नाही. हा काय लागत तुम्हाला?
बरं बरोबर नाही.
काय लागत?
आम्हाला पप्पी घेऊन देतो.
अहो पप्पी नाही, पप्पी नाही. तुम्ही काही मागा मला, पण पप्पी घेऊन नाही देणार मी.
हा आणि ते 50,000 देतो.
50?
50,000?
बरोबर आहे.
अहो, एवढे पैसे?
दे लवकर. ए दे
फक्त इथे बसायचे 50,000?
बोलू का पोलिसाला?
काय लवकर
अहो पण एवढे पैसे खिशात घेऊन येणार का माणूस?
मग
शिट्टी मारल्या मारल्या इकडे बाच जमाव तिला.
तुला माणूस घेऊन येत येते ना,
हा
हा
माणूस घेऊन येत येते ना.
दे लवकर टपक्यान
अहो पण एवढे पैसे नाही येत, पैसे नाही येत ना आता.
टपक्यान घाल, टपक्यान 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 घाल.
काय लवकर काय पटक्यान.
अबाय तू तुला
पैसे घेऊन नाही आलेलो आम्ही.
हा
शिरप्या घे रे पप्पी, शिरप्या पप्पी घे.
सांगतो. हा
नाही नाही.
बाबा इकडे
अहो ऐका ना, अहो, थांबा थांबा, हाय हाय, देतो पैसे, देतो पैसे, देतो पैसे देतो,
चाल का इकडे. थांब.
दे लवकर, दे लवकर.
पप्पी नका घेऊ.
अर्धेच दे, अर्धेच दे.
हा धर,
अर्धे नाही ना ते
ये रे बोजू घे.
हजार हजार रुपये घ्या ना, धरा ना.
ए काय काय
म्हणजे आम्हाला काय, आम्हाला काय बिघाड समजू?
अहो हॉटेलचं तेवढंच भाडं असतंय, 1000 रुपये घ्या ना.
नाही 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 आज आता रे आमच्याकडे.
तुला कपडे काढून तुला भोंगळा करून मारी.
हा हा
अहो हॉटेलला हजारच लागत आहे, तुम्हाला 2000 देतो मी, घ्या.
नाही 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 50 50 50 शब्द नाही.
चल इकडे घे पैसे सगळे, सगळे इकडे घे.
अजून
अहो 20,000 आहेत ते,
शांत बस.
मोजू घे रे, मोजू घे रे.
20,000 आहेत, 20.
असू दे थांब. 50 सांगेल तुला मी. मोज मोज रे मोज.
अजून जडती घ्यावं लागते.
नाही आत नाही, आता नाही पैसे.
तुझ्या पर्स मध्ये असेल बाय,
नाही नाही तिच्याकडे नाही येत.
नाही, एक रुपया पण नाही माझा.
नाही तर पप्पी दे. ए दे रे पप्पी घे.
चला आता दिले पैसे, जाऊ द्या.
थांब, शांत बस.
बाय
अहो दिले ना 20,000 रुपये.
खूप तुला सांगतो खूप.
बाय.
अहो तुम्ही म्हणले पैसे दिले नाही का?
बाबा उपकार केला का? उपकार केला
हा चालले.
नाही.
ए
थांब थांब.
अहो तिचे
हा पर्स मध्ये घे.
ओ माझं पर्स
काय नाही तिच्यात, जाऊ दे, काय बघू दे काय.
अबाय तुला सांगतो, जर
काय काय पाय.
स्वप्नात.
हा
जर परत गेला पप्पी दे, मग परत देईन.
हा, त्याच्यात काही नाही आहे.
शांत बस तू.
अहो पैसे नाही त्याच्यात.
काय मोबाईल बिबाईल असेल ना?
नाही नाही.
ए थांब
ए पुरी इकडे
अहो द्या इकडं.
हा द्या, मी देते.
ऐ बघू दे, चल बघू दे, पैसेच नाही त्याच्यात.
नाही, मी देते, द्या इथे ते द्या.
आहे त्याच्यात
नाही, अहो द्या ना
आय ग बघू दे ना.
काय ते?
इथे.
शॅम्पूचे पुढे हराव द्या तुम्हाला, शॅम्पूचे पुढे. हा
नाही ते नको आम्हाला, त्याचा लय वास येतो.
पैसे नाही आहेत त्याच्यात, उपयोग नाही होणार काही.
हा बस.
मोबाईल
लिखा लगेच लगेच लिखा.
हे घ्या पैसे द्या, माझा फोन,
आहे आहे
मोबाईल द्या, मोबाईल द्या,
मोबाईल द्या,
ए दे मोबाईल, दे मोबाईल,
दे इकडे माझ्या हातात दे मोबाईल द्या.
मोबाईल द्या माझा.
दे मोबाईल घे पैसे.
हा, धरा पैसे, धर मोबाईल तुझा.
हा.
काय झालं?
बरं तुम्ही लिखत का आता?
निघायच्या का पप्पी घेऊ परत?
तुला काय झालं रुसायला आता?
चल सर पप्पी घे चल.
तुला काय झालं रुसायला?
हो.
चल आता चल.
आबा मिठाच्या मिठातले का नाही
हो साहेब.
हा.
तर आम्ही पप्पी घेऊन आबा.
हा.
हा आरडा वाडा जर कुठं जर केला तुमचे फोटो काढले यांचं डायरेक्ट आपण पोलीस स्टेशनला देतो.
आता भेटले ना तुमचे पैसे?
हो हो.
नाही नाही, तसं काय करू नका,
हा
हा आम्ही तसं काय करणार नाही.
आम्ही नाही तिकडे आता.
पोलीस स्टेशनला जर कोणी भेटले ना म्हणा दोन माणसं भेटले श्रीपतराव बाबराव खूप आमची सेवा केली म्हणा, म्हणा नाश्ता पाणी सगळं तिने आणून दिलं म्हणा आम्हाला.
हा. हो.
चांगले ते तुझे किती पैसे होते?
10,000 होते.
आणि तू तर म्हणली पैसे नाही,
हो ते माझ्या नवऱ्याने दिले होते किराणा सामान आणायला.
म्हणजे मला खोटं बोलली आहे ना. माझे 20,000 गेले, तुझे 10 30,000 रुपयाला चुना लागला.
हा मग तुला शौक होता ना पैसे वाचवायचे लॉजचे, म्हणून इथे आला तू घेऊन. हा जिरली ना तुझी आता?
नक्की पैसे गेले माझे.
म्हणा बाबराव शिरपतरावने आम्हाला बिसलरीची भजेची याची पावड्याची सगळी व्यवस्था केली म्हणा. चालले का इड?
कुठं? म्हणजे तुम्ही असं करता होय? हा, लफडे इथं आल्यावर त्याला लुटता का?
तू लिखतो का?
हा,
नाही का तो आहे बोलला पडतो नाही का?
लिखतो का?
असं आहे होय.
लिखतो
मी बघा, मी सांगतो सगळ्याला इकडे जाऊ नका, लुटी देत तिथं.
गप्प बस ना
हा सांग सांग सांग.
हा
बाबा.
म्हणजे लपडा तुला विचारणार का? लपडा तुला विचारणार का?
सांगतो ना मी. ए, चल चल चल, पळे
गेले फोटो काढ, फोटो काढ माझ्या पुरीचा.
पळ ना, तुला पाहते तर खाते निसते जाडे.
घाबरले ते गेले गेले.
गेले अर्ध ना गेले बस. आहे ना जावा ते 500 रुपये.
नाही आता बकरा चांगला गावला
मी आता झाडू चाडला होता.
नाही मी लावली त्या दोनच्या लावणी त्या बाय कालचे 500.
अरे नाही फिंदड बरी आणलो त्यानं बरी ते. हा कालचे 500 माग आलते ना वाढवा ते घेतो घेतो.
हा.
दोन्ही बंडल केले का एकत्र तो? हो
अरे अरे याला आम्ही तुला कधी शोध.
नाही त्या बाईने दिली ते कुठे?
अरे याच्यात घातले ना.
ए तर ती नोटा घेतल्या.
अरे पण मी जास्त जीव काढले यायला तू दर
मी कुठं होतो? तो बघ कालचे वाघ 500 वाढवा आले तर
थांबले ते तू.
शेर असं नाही रे.
अबे गांजी तुला करा बघ.
अजी हजार दे.
अरे पण तुला का 500 वरत
हा बा तू आकाश किती आले पाय?
किती धंदा झाला पाहिजे ना आता.
हो 1 2 3 4 5 6 7.
1 2 3 हा 5 का झालं
हा मला 4.5च आहे.
मग ते पैसे वळून घेतले ना.
हा का बरं चल.
अरे मोटरसायकल आली कोणती तरी
आली परत दुसरं आलं का?
लपव लपव पैसे पैसे पैसे.
हे पैसे लपव. आईला येऊ दे आज आज छापूनच घेऊ.
आणि मटण खायला जातो.
आणि मटाना दारू काय तसं कारण वडा खायचा
जसा धंदा वाढला ना तसं खाणं, आणि कमी पैसे असले ना वडा खायचा, आणि पैसा वाढला तर डायरेक्ट मटण.
वट
आणि काय करायचं जसं की देशखंड ओढून मग अख्खा पावर वाढून आपल्याला.
देशी नको रे वास येतो आपल्याला एक बाय माणसाशी बोलायचं राहते.
अरे अरे दामकावत येतं ना. काय चालना काय मी आता किती खरं पप्पी घेणार होतो.
तू घेते मग मी तुला बोलतो.
तुला म्हणलो त्याला झाडाला बांधून टाक खबर तो मी चहाच आणून घेतो होतो, तू नेवा त्याच्या नादी.
<laughs> बरं चला चल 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 लवकर.
चल. आले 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 येऊन राहिले.